श्री स्वामी समर्थ. मोरपीस घरात ठेवल्याने काय होते? अडकलेली सर्व कामे पूर्ण होतील, लाभेल लक्ष्मीची कृपादृष्टी. मोरपंख म्हणजे मोरपीस विभिन्न देवतांचे आभूषण आहे. श्रीकृष्णासोबत मोरपंखाचा घनिष्ठ संबंध आहे. मोरपंखाशिवाय श्रीकृष्णाच्या स्वरूपाची कल्पना देखील केली जाऊ शकत नाही. याच कारणामुळे मोरपंख घरात ठेवणे शुभ मानले जाते. 1. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष. प्रवेशद्वाराचा वास्तुदोष असेल तर मोरपंख दाराच्या आतून व बाहेरून लावावेत. 2. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्प योग आहे अशा व्यक्तीने 7 मोरपंख घेऊन स्वतःच्या उशीखाली ठेवावे. 7व्या दिवशी ते मोरपंख उशीतून काढून पश्चिम दिशेला भिंतीवर लावावेत. त्याचसोबत अजून 11 मोरपंख वाढवावेत. कालसर्पाचा हा प्रभावी उपाय कामी येईल. 3. वैवाहिक जीवन. पतीपत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण झाला असेल किंवा गोष्ट घटस्फोटापर्यंत जाणारी असेल तर नाचणाऱ्या मोराचे चित्र घरात लावावे. राधाकृष्णाची मूर्ती घरात असेल तर त्यावरही मोरपंख लावावे किंवा बेडरूममध्ये पश्चिम किंवा पूर्व भिंतीवर एक मोरपीस लावावा. 4. राहूची महादशा. ज्यांच्या पत्रिकेत राहूची महादशा असेल त्यांनी आपल्या घराच्या वायव्य कोपऱ्यात मोरपीस लावावे. प्रभाव कमी होण्यास मदत होईल. 5. हट्टी व तापट मुले. खोडकर, जिद्दी असतील तर घरी असतील तेव्हा मोरपंख माथ्यावर धारण करून द्या किंवा मोरपिसाचा हात पंख्याने मुलाला हवा घालावी. तापट व हट्टी मुले शांत होतील. 6. स्वयंपाकघरातील वास्तुदोष. स्वयंपाकघरातील नैऋत्य कोपऱ्यात लाल धाग्यात सफेद कवडी सोबत 2 मोरपीस बांधावेत. 7. लहान मुले रात्री घाबरणे. चांदीच्या ताईतमध्ये एक छोटा मोरपीस टाकून मुलांच्या गळ्यात सोमवारी बांधावा. या उपायाने लहान मुलं रडत असल्यास त्याचे रडणेही बंद होईल व त्यास नजरही लागणार नाही. 8. प्रगतीसाठी घरातील आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्यास अचानक येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळेल व प्रगती होऊन समृद्धी येईल. 9. देवघर. आपण करत असलेल्या सेवेचे सफलतेने फळ मिळवण्यासाठी देवघराला मोरपंखने सजवावे व कुंकू लावून पूजावे. 10. सुखमय जीवन. वृंदावनात घराघरात सुख समृद्धी नांदत होती.
मोरपीस कोठेही असो त्या ठिकाणी शुभची निर्मिती होते. कार्यक्षेत्रात तसेच घरात 6 मोरपंख स्थापित केल्यास सुख शांती निर्माण होऊन चिंता दूर होईल. कोणत्या दिशा आहेत, नक्की कुठे मोराची पिसे लावावीत? घराच्या पूर्व दिशेला मोराची पीस ठेवणे खूप शुभ मानले जाते. याशिवाय उत्तर पश्चिम दिशेलाही तुम्ही मोराची पिसे लावू शकता. असा हा छोटासा मोरपंख अनेकदृष्ट्या उपयुक्त असून यामुळे सुख, शांती व समृद्धी वृद्धिंगत करणारा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.